नमस्कार, मराठी स्टोरीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. नकळत सारे घडले भाग सात, एक हृदयस्पर्शी प्रेम कहाणी. दुःखी मनाने ती बसमधून उतरली. घराच्या दारात एक चारचाकी गाडी उभी होती. तिला गाडी ओळखीची वाटली. असेल कुणा नातेवाईकांची असा विचार करत तिच्या मनात आला. ती सरळ आत घरात आली. आत येताना ती दारावरच थबकली, कारण आत सगळे बसले होते. तो, त्याचे आईबाबा, दादा, वहिनी आणि छोटी पण. सोबत तिचे आईबाबा आणि ताई पण होती. तिला आनंद झाला होता, पण त्याचबरोबर ती खूप घाबरली होती. अगं ये की आत, तुझंच घर आहे, वहिनी गमतीने म्हणाल्या. ती आत आली आणि पहिली नजर तिच्या तिच्या बाबांकडे गेली. त्यांची नजर अगदी थंड होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती अगदीच गोंधळली होती. सगळ्यांनी तिला शुभेच्छा दिल्या. तो मात्र बाहेर उभा होता. वहिनींनी छान ड्रेस तिच्या हातात दिला आणि त्यांच्या आईने तोच हार ठेवला. जा, मस्त तयार होऊन ये, आई बोलल्या. तिने क्षणभर तिच्या आईकडे पाहिलं. तिने होकारार्थी मान डोलवली. ती thank you म्हणाली. ती आणि तिची आई आतल्या खोलीत गेल्या. आईबाबांना मान्य आहे का गं? ती अपराधी भावनेने म्हणाली. हो गं बाळा, आधी नव्हते ते तयार तुमच्या वयावरून वगैरे, पण नंतर जावईबापूंच्या बाबांनी सगळं नीट समजावून सांगितलं. आता आम्हाला मान्य आहे अगं सगळं. ते लवकर साखरपुडा करायचा म्हणतायत, ते नंतर ठरवायचं, आईने सारं सांगितलं. आकाशी निळ्या रंगाच्या ड्रेसमध्ये ती गोड दिसत होती. तिच्या आईने तिला सजवलं होतं. लांब केसाची वेणी पाठीवरून सोडली होती. हलकासा मेकअप, हातात काकणं, गळ्यात हार, अगदी मुकुंदाची राधा शोभत होती. केकही त्यांनीच येताना आणला होता, तिचा आवडता चॉकलेट फ्लेवर. केक कापायच्या वेळी तो आत आला आणि दोन क्षण तिच्याकडे पाहतच राहिला. तिचं ते रूप मनात साठवतच राहिला. तेवढ्यात त्याच्या दादाचं लक्ष गेलं त्याच्यावर. तो म्हणाला, अरे वेड्या, काय बघतोयस? तुझीच होणारी बायको आहे ती आणि माझी भावी वहिनी. उगाच नजर लावशील माझ्या सुंदर वहिनीला. सगळे हसले. तो मात्र तसाच तिला बघत राहिला आणि म्हणाला, सखे, रूप हे तुझे अतिसुंदर, जशी ललना दुजी नसावी, विशेषतः तुझी सांगता मज तू माझी राधा दिसावी, विशेषतः तुझी सांगता मज तू माझी राधा दिसावी, अशी सुंदर चारोळी त्याने सादर केली. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. केक कापला. त्याने तिला गिफ्ट म्हणून छान चांदीचे पैंजण दिले. त्यानंतर लगेचच जेवण उरकले आणि सगळे बोलायला बसले की साखरपुडा कधी करायचा. तिच्या बाबांनी दोन आठवड्यांनी करू असे सांगितलं, म्हणजे सगळ्या नातेवाईकांना कळवता येईल.
असे त्याचे म्हणणे होते. सर्वांनी त्यांच्या बोलण्याचा बोलण्याला मान्यता दिली. बाबांनीही सगळ्यांना कळवलं. खूप जणांनी त्यांच्या वयावरून आक्षेप घेतले, पण बाबांनी त्यांना समजावले आणि साखरपुड्याची तयारी सुरू झाली. त्याचं आधीच ठरलं होतं की साखरपुडा जरी आत्ता झाला असला तरी लग्न मात्र तिचं बी ए बी एड झाल्यावर करायचं आणि ते सर्वांना मान्य होतं. मुहूर्त रविवारचा होता, कारण तिच्या कॉलेजमध्ये त्याला व्यत्यय नको होता. रविवारी संध्याकाळी चारचा मुहूर्त होता. सगळं घर सजलं. पाहुणे आले. तो आणि त्यांच्या घरचे एक तास आधी पोचले होते. वहिनी आणि तिची आई ताई दोघे तिला सजवण्यात गुंग होत्या, तर तो आणि बाबा गप्पा मारत होते. त्यांचं अर्धं लक्ष मात्र तिच्या खोलीकडं होतं. आया पाहुण्यांचं करण्यात गुंतल्या होत्या. सगळं घर हसत खेळत होतं. त्यांचे पाहुणे म्हणून त्याचा मामा आले होते. त्यांनी मराठी विषयात डॉक्टरेट केले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तो तयार झाला होता. एक वर्ष तिलाही ते मराठीचे शिक्षक म्हणून लाभले होते. मुहूर्ताची वेळ झाली. तिला घेऊन ताई आणि वहिनी बाहेर आल्या. जांभळ्या रंगाची साडी, त्याने दिलेली साडी व कोरीव असे दागिने तिने परिधान केले होते. पायात त्याने वाढदिवसादिवशी दिलेलं पैंजण रुणझुणत होते. हातातली कांकणं किणकिणत होती. नाजूक चालीने ती त्याच्या बाजूला उभी राहिली. त्यानेही त्याच रंगाचा कुर्ता आणि पांढरी पायजमा घातली होती. तोही राजबिंडा दिसत होता. त्याने हळुवारपणे तिचा हात हातात घेतला. त्या स्पर्शाने ती शहारली. याआधी अनेकदा ती त्याच्या मिठात मिठीत सुखावली होती, पण आजचा दिवस आणि स्पर्श वेगळेपण घेऊन आला होता. दोघांनीही एकमेकांना अंगठ्या घातल्या. साखरेचे पुडे फोडून एकमेकांना साखर भरवली. साखरपुडा छान पार पडला. रात्रीपर्यंत सगळे पाहुणे आपल्या घरी परतले. त्यांचा फोन आला, राणे सरकार, आज आपलं अर्ध लग्न पार पडलं बरं का. आता फक्त सप्तपदी आणि मंगळसूत्र घालायचं राहिले, मग तू कायमची माझी होशील. तिने होकार दिला. गप्पा मारत मारत दोघांनी फोन ठेवला आणि भावी आयुष्याची गुलाबी स्वप्न बघत दोघे झोपी गेले. साखरपुडा व्यवस्थित पार पडला होता. आता सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडले होते, कारण दोन वर्ष तरी धावपळ नव्हती. पण तिला आता दुहेरी आव्हानांना सामोरे जायचं होतं. तिला आता आपला अभ्यास सांभाळून त्यालाही वेळ द्यावा लागणार होता. पण यात तिने तिची दुविधा दूर केली. एक दिवस ते भेटले असता तो म्हणाला, अनु, आतापासून फक्त अभ्यास करायचा. काही मदत लागली तर मी आहेच. आता आपल्या भेटी जरा कमी करायला हव्यात, पण काळजी करू नकोस. मी रोज रात्री तुला फोन करेन. म्हणजे आपण अजिबात भेटणार नाही का? तिने विचारलं. तसं नाही गं पिल्लू, भेटायचं पण महिन्यातून एक दोनदा. आणि हो, तुझा अभ्यास चांगला व्हावा म्हणून ना. त्याने तिला समजावलं. तीही कसून अभ्यासाला लागली आणि भरघोस यश मिळू मिळवत होती. त्याच्या साथीने तिचा आत्मविश्वास खूप वाढला होता. ती एकांकिका स्पर्धा, लेखन स्पर्धा, नाटक स्पर्धेतून झळकत होती. याचं बरंचसं श्रेय ती त्याला द्यायची, कारण तिला अभ्यासाबरोबर या साऱ्यामध्ये भाग घ्यायचा घ्यायला तो प्रोत्साहित करायचा. आता ती शेवटच्या वर्षाला होती. तिने सलग दुसऱ्या वर्षीपासून मराठीत गोल्ड मेडल जिंकलं होतं. यावर्षीसुद्धा ते तिला मिळावं असं.